शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय हा 7 सप्टेंबर 2025 रोजी एक डोळा पद्धतीनं टिपरी लागवड केलेला प्लॉट आहे. आता प्लॉटची कंडिशन तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीचा आहे. हा ऊस आहे फुले ऊस 13007चा. तर आता निरीक्षणं आम्ही जी काही घेतली या ठिकाणी काही, तर घरचंच बेन वापरलं होतं या प्लॉटमधलं. तर 13007मध्ये असेल किंवा 15012मध्ये असेल किंवा 15006मध्ये आपल्याला आता हे सगळे क्रॉस आहेत 265चे, तर याच्यामध्ये आपल्याला गवतीवाडीचे जे आहे ते बेटं दिसायला चालू झालेले आहेत. यापूर्वीसुद्धा आपण शेअर केलेले आहेत काही व्हिडिओ. तर आता हे परत का काढायचं कारण आहे की जसं आता ह्या ठिकाणी जे होतं हे बेट होतं, संबंधित शेतकरी महोदयांना सांगितलं त्याप्रमाणे जे आहे ते त्यांनी ते उपटून नष्ट केलेलं आहे. गवतीवाड बेट कसं दिसतं, एक डोळा पद्धतीने हे कांडी लागवड केलेली होती छोटीशी. तर बघा एकाच ठिकाणी अशी एवढी गवती वाढ जी आहे ते झालेली असते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. आणि ह्याला कुठल्याही प्रकारचा जो आहे तो ऊस किंवा कारखान्याला गाळपास जाणारा ऊस जो आहे तो या ठिकाणी जे आहे ते तयार होत नाही. आणि मग अशा पद्धतीनं जर आपण हे जर असेच बेटं ठेवले तर आणि त्या ठिकाणी तुटाळ जर लावली नाही तर हे काय नाही, हा फक्त हे सगळं गवतीसारखं असं ॲपिरन्स येतो, हा वाढतो. पण ह्याच्यापासून कारखान्याला जाणारा ऊस तयार न झाल्यामुळं आपलं प्रति एकर जी काही संख्या मेंटेन व्हायला पाहिजे ते मेंटेन होत नाही आणि त्याच्यामुळं आपलं नुकसान जे आहे ते होतं. आणि मग त्याच्यासाठी जे आहे ते आपण असे गवताळवाडीचे जे आहे ते बेट जे आहे ते आपण उपटून जाळून नष्ट करणं गरजेचं आहे. आणि प्रमाण जास्त जर असेल तर रसशोषक किडींच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण थायमिथॉक्झाम जे काही निओनिकोटोनाइड ग्रुपमधलं कीटकनाशक आहे, मग त्याच्यामध्ये अलिका असेल किंवा एक्ट्रा म्हणून येतं, तर त्याचासुद्धा आपण फवारणीसाठी प्रमाण जर जास्तीत जास्त असेल तर ते गवती वाढ वाढू नये त्याच्यासाठी आपण हे उपाययोजना केल्या पाहिजे. तर मात्र सोबत असे गवती वाढीचे बेटड जे आहे ते मात्र आपण उपटून नष्ट करणं जे आहे ते गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते त्याच ऊस जातीची जी आहे ते आपण रोपं जे आहे ते लावून तुटाळ भरणं गरजेचं आहे.